राहाता तालुक्यातील मोरवाडी बंदिस्त नलिका वितरण प्रणाली व संगमनेर तालुक्यातील गोरक्षवाडी बंदिस्त नलिका वितरण प्रणालीचे लोकार्पण पद्मश्री विठ्ठलराव विखे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमास कैलास नाना तांबे पाटील, मारुती पाटील, डॉक्टर सोमनाथ गोरे, शेटे साहेब, प्रकाश गोरे, संतोष गोरडे, मच्छू पाटील, निळवंडी प्रकल्पातील लाभार्थी शेतकरी, ग्रामस्थ तसेच जलसंपदा विभागाचे अधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर सुजय विखे म्हणाले, निळवंडे लाभक्षेत्रातील कोणताही शेतकरी पाण्यापासून वंचित राहणार नाही. विधानसभा निवडणुकीत दिलेले वचन आम्ही केवळ एका वर्षात पूर्णत्वाच्या दिशेने नेले आहे. पाण्याचा शब्द दिला होता, त्यातील ऐंशी टक्के काम पूर्ण झाले आहे. उर्वरित काम देखील लवकरच पूर्ण करून पाणी प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार. एक विशेष अनुभव सांगून डॉक्टर विखे म्हणाले, डोराळे गावातील जलपूजनाच्या कार्यक्रमात दोन ज्येष्ठ नागरिक भेटले. त्यांनी विचारलं, तुम्ही आम्हाला ओळखता का? मी नाही म्हणालो. त्यांनी सांगितलं की गेल्या अठरा वर्षांपासून आम्ही नेहमी तुमच्या विरोधात मतदान करत होतो, पण आमच्या गावात पाणी येईल हे स्वप्नातही वाटलं नव्हतं. ते स्वप्न तुम्ही पूर्ण केलं. आता मरेपर्यंत तुमच्या सोबत राहू, असं यावेळी त्यांनी सांगितलं. आपल्या कामातून मतपरिवर्तन घडताना पाहिलं आहे. चाळीस वर्षांपासून पाण्यासाठी संघर्ष करणाऱ्या शेतकऱ्यांचा हा विजय आहे आणि आजचा दिवस त्यांना समर्पित आहे. गणेश कारखान्याच्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. काही लोकांना वाटलं की आता आम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणाच्यातून पटलातून बाजूला करता येईल, तशी रणनीती आखली गेली. पण इथल्या गोरगरीब जनतेच्या आशीर्वादाने आम्ही पुन्हा सत्तर हजार मतांनी विधानसभेला निवडून आलो. विरोधकांनी संपूर्ण ताकद लावूनही आम्ही विकासाच्या मुद्द्यावर उभे राहिलो आणि विजय मिळवला. आज मी विरोधकांना सांगू इच्छितो, विकासाच्या बाजूने राहा आणि तुम्हीही विकासाच्या सोबत या. डॉक्टर विखे पुढे म्हणाले, काही लोकांनी केवळ बोगद्यात फोटो काढले, हेल्मेट घालून पाण्याखाली आत वर करून केवळ नाटक केलं. मात्र शेवटी खऱ्या अर्थाने पाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नांमुळेच मिळाले असल्याचे त्यांनी सांगितले.